Snow Music Studio.
नमस्कार, मी मनोज बिरारी, IND TVमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात IND TV news. आजच कोविन ॲपवर जाऊन नोंदणी करा आणि लस टोचून घ्या. मी लस घेतली आहे, आपणही लस घ्या आणि सुरक्षित रहा. केंद्र सरकारच्या इंधन दरवाढीविरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने शहादा तहसीलदार यांना दिले निवेदन. राष्ट्रवादी युवक काँग्रेस नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने गांधीगिरी स्टाईलने अनोखे आंदोलन. सामान्य ग्राहकास दिले पेट्रोल भरण्यास 1 लिटर पेट्रोलचे 100 रुपये व गुलाब पुष्प. गुलाब पुष्प व 100 रुपये देऊन केंद्र सरकारचा केला जाहीर निषेध. याबाबत आमच्या IND TV news प्रतिनिधी कैलास सोनवणे यांनी घेतली आहे युवक काँग्रेस उपाध्यक्ष सत्यजित शिसोदे यांची मुलाखत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज इंधन दरवाढीच्या विरोधात गांधीगिरी स्टाईल म्हणून जनसामान्य लोकांना आम्ही आज गुलाब पुष्प आणि 100 रुपये पेट्रोल झाल्यामुळे आम्हीच त्यांना आज त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे आणि 100 रुपये पेट्रोल झाल्यामुळे 100 रुपये देऊन त्यांना पेट्रोल भरायला आम्ही पैसे दिले. सातत्याने आजचे दिनच्या घोषणा करून आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी या जनसामान्य लोकांना, सामान्य लोकांना अच्छे दिनचे स्वप्न दाखवले होते आणि हे अच्छे स्वप्ने नाही, हे मुंगेरी लालचे हसीन स्वप्ने आहे. हे फक्त झोपेतच दिसतात आणि अंमलात हे स्वप्ने दिसत नाही. हे मुंगेरी लालचे हसीन स्वप्ने कितीक दिवस लोक बघतील? आज पेट्रोलाचा दर हा जवळपास 100 रुपये झालेला आहे आणि डिझेलचा दर आज जवळपास 90 रुपये झालेला आहे. फक्त निवडणुका आल्या की त्या निवडणुकीच्या 8-10 दिवसांकरिता ते थोडेफार इंधनाचे दरवाढ कमी करता, 2-3 रुपये इकडं तिकडं करता. निवडणुका झाल्या की लगेच ते परत दर वाढवून देता आणि 100च्या पार आता पेट्रोलचा आणि डिझेलचा 90चा पार हा रेट गेलेला आहे. करोनासारख्या संकटात या देशाच्या पंतप्रधानांना अमित शहांना जनतेची पडलेली नाही. या निवडणुकांमध्ये मस्त मग्न होते आणि अनेक लोक या करोनासारख्या आजारात वारले, शहीद झाले आणि अशा कारणाने महागाई कमी केली पाहिजे का महागाई वाढवली गेली पाहिजे याचा हा केंद्र सरकार बिलकुल कुठल्याही प्रकारचा विचार न करता आज आम्ही नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा व तालुका अध्यक्ष महेंद्र कुवर यांच्या आयोजनाने आम्ही या केंद्र सरकारचा जाहीर निषेध करतोय.
यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष सत्यजित शिसोदे, युवक जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा, उपाध्यक्ष छोटू कुवर, तालुका अध्यक्ष महेंद्र कुवर, शहादा शहर अध्यक्ष इक्बाल शेख, शहर उपाध्यक्ष विष्णू मगरे, समाधान पाटील, विनोद अहिरे, राजबीर जगदेव, राजेंद्र अहिरे, मंदार सामुद्रे, प्रशांत पटले, खुशाल पावरा, वशीम शेख, मिलिंद अहिरे, लक्ष्मीकांत ईशी यांची उपस्थिती होती. INDTV न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास सोनवणे, शहादा. आजच कोविन ॲपवर जाऊन नोंदणी करा आणि लस टोचून घ्या. मी लस घेतली आहे, आपणही लस घ्या आणि सुरक्षित रहा. आपण पाहत आहात INDTV news.